Itthiduttho surāduttho akkhadutto ca yaṃ naro, laddhaṃ laddhaṃ vināseti taṃ parābhavato mukhaṃ. या तथागत भगवान बुद्धांच्या पराभव सुत्ताच्या या गाथेनं, या गाथेचा अर्थबोध असा होतो की जो मनुष्य स्त्रियांचा पाठलाग करतो, स्वतःची पत्नी असताना सुद्धा स्वतःच्या पत्नीमध्ये संतोष न बाळगता परस्त्री गमन करतो किंवा वेश्यागमन करतो, तर जो मनुष्य सतत परस्त्री गमन करतो, तर अशा मनुष्याचा पराभव, त्याची अधोगती निश्चित आहे. म्हणून त्याला तथागत बुद्धांनी <clears throat> इत्थीदुत्तो म्हटला. इत्थी हा पाली शब्द आहे. इत्थी म्हणजे स्त्री होते. <clears throat> आणि सुरादुत्तो म्हणजे काय? तर सुरादुत्तो म्हणजे, सुरा म्हणजे नशिले पदार्थ, म्हणजे दारूचं व्यसन. जो मनुष्य सतत मद्यपान करतो, तर त्याची अधोगती, त्याचा पराभव सुद्धा निश्चित आहे. आणि अक्खदुत्तो, अक्ख म्हणजे काय? तर जुगार. जुगार म्हणजे जुवा आपण ज्याला म्हणत असतो, तर त्याच्यामध्ये मटका नावाचा एक प्रकार आहे, तर जुगार. तर जो मनुष्य जुगार खेळतो, जुगाराचा नाद करतो, तर त्याचाही पराभव, त्याची अधोगती निश्चित आहे. आता जुगार ज्याला आता आपण ॲडव्हर्टाईज वगैरे पाहतो, जंगली रमी, नाव ऐकलं का तुम्ही मोबाईलमध्ये? चांगले क्रिकेटर आणि जे ऍक्टर आहे ते लोक ॲडव्हर्टाईज करताना दिसतात, पण ॲक्च्युली तेच जंगली रमी खेळत नाही, पण इथल्या लोकांना जंगली रमी खेळायला सांगतात. जंगली रमी म्हणजे काय? तर हेच अक्खदुत्तो. म्हणजे ना, आपण एक गोष्ट ग्रामीण भागामध्ये एखाद्या व्यक्तीकडे खूप जमीन असेल, धनसंपत्ती असेल, त्यांच्याकडे खूप नोकर चाकर असेल, मग त्याची धनसंपत्ती नष्ट कुठे झाली? तर आपल्याला उत्तर मिळतं की बाईचा नाद, दारूचा नाद आणि जुव्याचा नाद, याच्यामुळे त्याची सगळी धनसंपत्ती नष्ट झालेली आहे. म्हणून ह्या तीन गोष्टी ज्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये असेल, तर त्याचा पराभव, त्याची अधोगती निश्चित आहे.
तर या पराभव सुत्ताच्या या गाथेनं अयं वस्सान कालो, अयं वस्सान कालो हा जो मी शब्द या ठिकाणी उच्चारित केलाय, अयं वस्सान कालो, अयं वस्सान कालो म्हणजे यह वर्षावास का काल है. काल है म्हणजे यह वर्षावास का समय है. आता खरोखर वर्षावासाचा समय आहे तर कसा? तर आपण बाहेर डोकावून पाहिलं किंवा ऋतू नियमानुसार पाहिलं तर आता वर्षावासाचाच खरोखर काळ आहे. तर वर्षावासाचा काळ म्हणजे कोणता? आता पावसाळ्याचे दिवस आहे. तर मग आपण <clears throat> वर्षावास म्हणजे काय? तर आजच्या या <clears throat> पौर्णिमेच्या निमित्तानं विश्वगुरु, जगतगुरु, आज जी गुरुपौर्णिमा आहे, विश्वगुरु, जगद्गुरु, महागुरु, आपल्या पाली भाषेमध्ये शास्ता म्हणतात. आपण तुम्ही बुद्धांचे अनेक गुणवाचक, आदर्शवाचक, बलवाचक, विशेषणवाचक असे भगवान बुद्धांचे अनेक उपमा आहे, अनेक उपमा आहेत तथागत भगवान बुद्धांच्या. तर तुम्ही तथागत बुद्धांची एक शास्ता नावाची एक शास्ता, बुद्धाला शास्ता सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? शास्ता या शब्दाचा अर्थ होते, पालीमध्ये सास्ता होते, संस्कृत भाषेमध्ये शास्ता होते, तर बुद्धाला शास्ताही म्हणतात. शास्ता, शास्ता म्हणजे काय? तर गुरु होत असते. शास्ता या शब्दाचा अर्थ काय होते? गुरु होत असते. तर मग आज जी गुरुपौर्णिमा आहे, खऱ्या अर्थानं गुरु कोणाला म्हणावं? तर गुरु कोणाला जर म्हणायचं तर आज जी गुरुपौर्णिमा आहे तर बुद्धालाच विश्वगुरु म्हणतात, बुद्धाला जगद्गुरु म्हणतात आणि गुरुचेही गुरु म्हणतात, महागुरु म्हणतात. ठीक आहे ना? तर हे गुरु आजच्या दिवसाला गुरु शिष्याची परंपरा जी सुरू झालेली आहे, गुरु शिष्याची परंपरा, तर ही गुरु शिष्याची जी परंपरा जी आजपासून सुरुवात झाली या गुरु शिष्याच्या परंपरेला, तर ही गुरु शिष्याची परंपरा नेमकी कोणती आहे? तर आज आपण आखाडी पौर्णिमेच्या निमित्तानं किंवा त्याला गुरु पौर्णिमेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आखाडी पौर्णिमा आणि गुरु पौर्णिमा या संदर्भातलं, या पौर्णिमेचं महत्व काय आहे हे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी विश्ववंदनीय महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, देवानां पियदस्सी महान सम्राट अशोक आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महामानवांच्या कार्यकर्तृत्वाला या ठिकाणी त्यांचं स्मरण करून आज या भीमोदय वाचनालय आणि बौद्ध विकास शिक्षण संस्था भीमोदय वाचनालय नाचनगाव येथील या मंगल अशा आखाडी पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित माझ्या समक्ष सारीपुत्त भंतेजी, या ठिकाणी बाबा उपस्थित लालचंदजी जनबंधू आणि माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व श्रद्धाशील उपासक आणि उपासिका, माझे धम्मबंधू गणेशजी येरेकर. तर या ठिकाणी सर्व उपासक उपासिकांना सर्वप्रथम आखाडी पौर्णिमेच्या, गुरु पौर्णिमेच्या आणि धम्मचक्क पवर्तन दिनाच्या सर्वांना मंगल मैत्री आणि मंगल कामना मी या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यांनी साधुवाद म्हणा.